नमस्कार मित्रांनो, मी गणेश पवार, तुमचं सर्वांचं आपल्या हक्काची माहिती या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या जे लाभासाठी ई के वाय सी करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. तर ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे, यामध्ये जे काही लाभार्थी असेल त्यांना ई के वाय सी करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली नाही तर तुम्हाला ते मोफत जे काही तीन सिलेंडर आहे ते तुम्हाला मिळणार नाही. तर ह्यामध्ये काय माहिती दिलेली आहे व यामध्ये काय काय दिलेलं आहे ही संपूर्ण माहिती आपण ए टू झेड बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला खाली जो लाल रंगाचा सबस्क्राईब नावाचा बटन आहे तो नक्की प्रेस करा, म्हणजे येणारे जे नवनवीन व्हिडिओ असतात ते तुम्हाला लवकरच भेटत जातील. तर इथे बघू शकता, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभासाठी ई के वाय सी करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. ओके, त्यानंतर इथे खाली स्क्रीनवर बघू शकता तुम्ही, मुंबई दिनांक दोन, यामध्ये राज्यातील गरीब कुटुंबांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर पुनर्भरण मोफत देणारी मुख्यमंत्री जी अन्नपूर्णा योजना आहे ते राज्य शासनाने जाहीर केली आहे. या योजनेचा सुलभ लाभ घेता यावा यासाठी लाभार्थींनी त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन ई के वाय सी करावे. जे तुमचं जवळचं काही गॅस एजन्सी तुम्ही जिथूनसुद्धा जिथून तुम्ही जो गॅस वापरत असाल घरामध्ये त्या एजन्सीकडे जाऊन तुम्ही ई के वाय सी करावे. तसेच त्यामध्ये दिलेले आहे लाभार्थ्यांचे जे बँक खाते आहे ते आधार संलग्न करून घ्यावे, म्हणजे तुमचं जे बँकेचं अकाउंट आहे ते तुम्ही आधार कार्डशी लिंक करून घ्यावे, त्याला आधार सीडिंग असे म्हणतात, आधार सीडिंग करून घ्यावे. त्यानंतर असे आवाहन अन्न नागरी व पुरवठा विभागामार्फत करण्यात आले आहे. त्यामध्ये पुढे दिलेले आहे की गरीब कुटुंबातील महिलांना धूरमुक्त वातावरण स्वयंपाक करता यावा तसेच त्यांच्या आरोग्यमानात सुधारणा व्हावी यासाठी एल पी जी गॅसचा वापर सर्वात सुरक्षित आहे. परंतु गॅस जोडणीधारकांना बाजारदराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही. त्यांना गॅस पुनर्भरण करणे शक्य होत नसल्यामुळे ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवतात. त्या अनुषंगाने राज्यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर पुनर्भरण म्हणजे मोफत देण्यात येणार आहे. तर तुम्हाला वार्षिक जे वर्षाला तेच जे गॅस सिलेंडर आहे ते तुम्हाला मोफत देण्यात येत आहे. यामध्ये कोण कोण पात्र आहे तर जे या योजनेअंतर्गत राज्यातील जे प्रधानमंत्री उज्ज्वला उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर पुनर्भरण मोफत देण्यात येणार आहे. तर तुम्ही तुमच्या जे संबंधित जे कोणी गॅस एजन्सी असेल त्याकडे जाऊन तुम्ही तुमचं ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्या. त्यानंतर तुमचं जे बँक खाते आहे, तुमचं जे अकाउंट आहे ते तुम्ही आधार कार्डशी लिंक करून घ्या, म्हणजे आधार सीडिंग करून घ्या. हे दोन कामे तुम्ही लवकरात लवकर करून घ्यावे. ठीक आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.